shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. स्टेशन रोडवरील क्रेरा ब्रुस येथील पत्र्याच्या शेडमध्ये तयार केलेल्या कार्यालयाची तोडफोड करून मारहाण केल्याची घटना शुक्रवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली आहे. चंद्रकांत आनंद उजागरे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी पाच जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनास्थळी भेट दिली. ahmednagar शहरातील गुलमोहर रोडवर शनिवारी रात्री साडेदहाच्या सुमारास धीरज मदनलाल जोशी यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. जोशी हे किर्लोस्कर वसाहतीत राहतात. त्यांच्या शहरात रामचंद्र खुंट ते मिठाईचे दुकान आहे. रात्री दुकान बंद केल्यानंतर ते दुचाकीवरून घरी चालले होते. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या हातावर वार करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी सांगितली आहे. त्यांना दवाखान्यात हलविण्यात आलं असून हल्लेखोर नंतर पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्यासह फौज फाटा घटनास्थळी दाखल झाला. हल्ल्याचे कारण समजू शकलेले नाही. आमदार संग्राम जगताप यांच्या निवेदनाखाली दखल घेत राष्ट्रीय महामार्गावरील स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंतचे खड्डे बुजविण्याचे कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावरील स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंतच्या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून खड्डे होते. नागरिकांना पायी चालणे देखील कठीण झाले होते. त्यामुळे या रस्त्यावर सातत्याने छोटे मोठे अपघात होऊन काही जण दररोज जखमी होत आहेत. अनेक जणांचा मृत्यू देखील झाला आहे. गेल्या एका महिन्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे. आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांसह जिल्हाधिकारी यांची भेट घेत रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवण्याची मागणी केली होती. तसेच स्टेट बँक चौकात आंदोलन करण्याचा इशाराही दिला होता. बसस्थानकाच्या मागील बाजूस वेगवेगळ्या ठिकाणी झाडाखाली बसून गांजा ओढणाऱ्या तिघांना कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. काल रात्री आठ वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती. पुणे बस स्थानकाच्या पाठीमागे काही व्यक्ती गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करतात. गुन्हे शोध पथकाने अधिकारी व अंमलदार यांना सदर ठिकाणी जाऊन छापा टाकत असून आरोपी रोहित बबन बरकुले, पंकज नामदेव शिंदे, संकेत सुनील खापरे यांना ताब्यात घेण्यात आला आहे. आज दहा पैकी नऊ जणांच्या हातात स्मार्टफोन आणि त्या सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. या माध्यमाचा उपयोग मात्र व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवणे, स्वतःचे फोटो काढून पोस्ट करणे, रील्स बनवणे, एकमेकांना संदेश पाठवणे, तर कधी नेत्यांचे फोटो काढून त्यांचे गुणगान करणे एवढ्यापुरतंच मर्यादित झाला आहे. शहरातील ज्वलंत प्रश्नांबाबत अपवाद वगळता कुणीही सोशल मीडियावर आवाज उठवताना दिसत नाहीये. प्रशासन लोकप्रतिनिधींना जाब विचारत नाही. त्यामुळे रस्ते उखडले काय आणि पाणी आले काय आणि गेले काय, कुणाला काहीच घेणे देणे नसल्याचं म्हटलं जात आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संभवत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.